काय अवघड झालंय बाबा. कमेंट वाचल्या तुमच्या सगळ्यांच्या. काय बाबा खरंच नाही, अक्कलच बंद झाली. देवा पांडुरंगा. संध्याकाळ व्हायचा टायमिंग झालाय आता, अंधार पडायचा. आणि काय झालाय मॅटर?
अहो, मी पण दाखव काय अभ्यास करते.
हा थांबा, आलो आलो आलो. इकडं रेश्मा नीट आहे झाली, क्लिअर आहे.
काय होतो
अग तिचं डोकं दुखत होत आहे.
आता? ती नटायला नटली
आईचं बी आलं तिथंच. हा
नटली का नटती नटती. अगं बाया बाया बाया, आता काय होत?
हा काय बाया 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 काय बाया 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 बाया. मी तर काय म्हणलं नाही, मी डायरेक्ट आलो व्हिडिओ काढायला. काय काय आहे तुझं म्हणणे?
नटून आहे माणसांले डोकं दुखत.
म्हणजे नटल्यावर काय होत? नटल्यावर डोकं दुखतो कोणी सांगितलं तुम्हाला हे?
मग काय तर ते जुनं शास्त्र या लागते की.
नजर बिजर लागते का? तसं काही नसतं आहे, नजर फिजर तसला बी काही विषय नसतो बरं का.
बर, म्हाताऱ्या डांगऱ्याचा आहे का
पण विषय काय झाला, बरेच जणांनी कमेंट टाकल्या तसं काही नसती. म्हणली तू कुठल्या युगात आहे?
कोण
मला लोक
का म्हण त्यांना म्हणा तुम्हाला काय कळतं का नाही?
अगं विषय ती नाही, ती झोपली होती, जेवली नाही काय नाही. तू सकाळी लवकर गेली, तिने काम सगळं उरकून अकराला तर झोपली.
हा
आता म्हणलं कमाला झाली, म्हणली थोडं डोकं दुखतंय, म्हणली झोपती जरा.
हम्म.
जे झोपली ती मार परम्या साडेबारा एकला जेवाय उठावली, तवा जेवली या. आणि मी काढला हेडिओ. असं डोकं दुखत होतं पण झोपली होती, गोळी खाल्ली होती. होय का राहिले का?
हम्म राहिले की.
हसायला लागले आता कशी फुलती. आणि काम बी केलं त्यांनी चार वाजल्यापासून काना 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 काना. मग एक कॉमेडी व्हिडिओ तयार केला, तुम्ही बघितला का काय काय माहिती. झाडत होती, मला काम सांगत होती ती.
मग काय आता तुम्हाला नको काय काम नको का सांगाय का तसंच बसवून ठेवू?
नाही विषय ती नाही बसून ठेवायचा, पण होय आहे.
हम्म. आता काय करतो?
काय केलं रानात
अरे दोन एकराला एरिया घातला
का?
मकाला वाकून हा
आणि पाणी पाणी
मस्त आहे नळाचं पाणी.
पन्नास
कोणाच वापरताना
तुम्ही ते मगाची केलं का पण काम सांगितलेलं नाही की केलं मोटरचं?
काय ग? अगं पाणीच नाही विहिरीत, मी बघून आलो,
नाही होय.
पाणीच संपलं. त्यांनी उपासलं सगळं पाणी त्या गिनकोला दिलं. आणि मला म्हणते भिजव.
काय हवं मी मोटर बंद केली परत ना.
काय अगं कवा काय बोलते?
काय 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 होय होय रे,
हा
अगे ग बसा तुम्ही.
तो तिकडल्या घरात लाईट बसवली का कुपीत त्या कौलात
कुठले? नाही, वायरच नाही.
उद्या येताना वायर आणू.
वायर कोणतरी नेली आपली,
उद्या आणू की येताना,
कसली
वायर संपली ना.
उद्या येताना आणू.
केवढी होती, कशी कशात होती ती?
अहो वायर नवी लागते की.
हे संपली ग. आणू बंडल एक आणावं लागून. होय, कुठं आणले तेवढी बिस्किट? होय ग,
ती दिदीच्या त्या ह्यांनी आणल्या
अहो मी आणले ती बाजारात.
आणि कोणतरी आणल्यात म्हणते की होय की नाही
पोरांना लागते म्हणून. ते त्यांनी पण आणलेलं आणि मी पण आणलेलं
त्यांनी आणलेलं आहे तर
असं आहे.
पोरांसाठी.
त्यांनी आणलं होतं ना आपलं घर.
बर बर बर. रेश्मा एकदम निवांत आहे, खुश आहे मित्र मैत्रिणींनो, काही टेन्शन नाही. हाय बरी आहे. थोडी अं, लागली होती दुपारी फोन यायला, पण कसं झालं मॅटर, ती बुक्या लागल्या त्याला. काय झालं मला मस्त वादा वादा होत होत माझा मला व्हिडिओ काढ वाटवत होता आता परत कमेंट वाचली की लगेच पण म्हणचाल लागा उग बसतोय व्हिडिओ टाकीत दाट. काय आज कुठे गेलो नाही, काहीच नाही, जायचं होतं. सगळ्यात लपडा होऊन बसलाय, कुठं न झालाय. अरे अन्या, अरे कर केला का अभ्यास? का तसा करतोय तू? कवा इकडे इकडे तू बाहेर निघ इकडे. हा चल चल, तुला तालमीत नेऊन सोडतो चल.
आता नको, आज नको, उद्यापासून जाऊ.
आता सुरू घाल राहून तसंच चल.
नाही नको, तुम्ही काय म्हणताय तुम्ही ऐका ना, पण तुम्हाला काल चल म्हणा, तुम्ही आला नाही.
हम्म. चल तुला आज झोपून येतो तिथं चल.
आज नको, उद्या
आजच आजच.
तुम्हाला ध्यान
नेहमी काय करते नेहमी? अय बाळा, अभ्यास चाललाय नेहमीचा.
काय
आणि काय अभ्यास करणार बरं झालं माझ्या ध्यानात आलं त्याला तालमीत आहे ना. आता तालीम भरती किती वाजता?
उद्या जाऊ, थांबा.
आता भरेलच थोड्या वेळात. राहिलेला व्हिडिओ तुम्हाला तिकडला जावतो मित्रमैत्रिणींनो.
खरं जायचंय बाई.
हा लगेच काय उशीर, चांगल्या कामाला उशीर कसं नाही नाही, तू अभ्यास बी करू नको, काहीच करू नको, तू नाटक करू नको, लगेच चल.
अहो उद्या जाऊ तुम्हाला. राहिलंय माझं.
अरे उद्या नाही मी तुझं तू जाशील उद्यापासून.
उद्या कुठे?
पॅन्ट बदल चल, अंडर पॅन्ट घेत नाही तिथं लंगोट देतात.
नको राहून दे,
कुस्ती खेळायची
उद्या जाऊ.
भांग पाडान्या तू.
तुम्हाला नुसतं लक्षात करून दिलं हो का? मला काल जायचं होतं, काल तुम्ही आला नाही. काल मनीषा त्यांची आली.
बरं बघून येऊ चल.
नको आज.
तुला मी कान पडी ना आजचं काम आता लगेच, उशीरच नाही.
आज
हा चल त्याला तालमीत चला तर तुम्ही तालीम फक्त बघा, मग तुमच्या लक्षात येईल मी चुकीचं केलं का बरोबर केलं, तुम्हाला पटल नक्की.
मग आता उद्या तर पत्र राहून द्या.
चला घे गाडी चल, मला बघून दे कशी चालावत. दिवस म्हणजे मावायलाच आता अंधारच पडेल तिथं, म्हणजे पडलाच आता अंधारच पडलाय. बघू ना तालीम कसली तुम्हाला धावतो नाही तर. अहो लय बोर येते ती, काय तुम्हाला सांगायचे. लय ताणायची नाही, चाळीस पंचेचाळीसच्या पुढं जायचं नाही.
रोज एवढी स्पीड असते.
जाऊन ते नाही गाले तिने हळू घे जरा, जाऊन दे पुढं, घे की पुढं पटकन.
अगं बाबा बाबा.
का रे पोरांनो खेळायला का चालला होय घरी?
काय नाही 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 थांबा थांबा. नाही राव.
हा आता लाईट नेमके गेले.
हा बरोबर आहे की. नाही, त्याचं बरोबर आहे. हो का, शिवराज राक्षेवर अन्याय झाला हे शंभर टक्के खरं आहे.
सिकंदरच्या कुस्ती वेळेस सिकंदरवर पाच चार पॉईंट
कसं काय
काळे चल टाकायचं टाक.
घ्या तिकडे चला.
का सोडते
मग काय चाललंय पोरांचं?
ते मॅट इथं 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 लावा.
काय डकाल ते तिथे बर हा आलो की.
पाटील इकडे या की.
आता न्यूज चॅनल आला आपली मुलाखत यायला.
इथं इथं सोड की मग.
न्यूज चॅनल आलाय, तुमच्या मुलाखती घ्यायच्या. नेमकी लाईट कशी काय गेली?
आता लाईट गेल्यावर काय करायचं?
काय सांगायचं तुम्हाला,
हा
इथं इथं ती घ्या रे.
घ्या की एक मॅच.
बांधून ठेवताय होय.
ए ती इकडे
बांधून ठेवतोय जरा जास्त झाली.
ए ती पुस्तक घ्या इकडे कुणाल.
पुष्टा घ्या पोरांना, पुष्टा घ्या. आला का तो फार शिकवाय लागला
नाही तात्या नसल्यामुळे आला.
असं कुठे गेलं तात्या आज?
हा तात्यांना काम होतं व्हायचं आज.
असं आहे होय. बर इकडे बी चाललंय.
काळे मान खाली घालू, मान वर काढ, मान वर काढ.
अर बेताडाला धडकं नाही करत.
बाय
शी कडल बी लावलं पाहिजे का
पाय लांब हो, लांब हो पाय, जमान मागे जा.
हा.
हा खाली सोड, मस्त सोड. वडून चल, वरून वड चल, वर नाटक कर. टाक एक टाक टाक, आता धरलाय टाक.
अन्याय नुसता बघतोय कवा खेळाय जरा तू कुस्ती अशी.
पाय सोडायचा, पाय आतनं ओढायचा.
लांब व्हा लांब व्हा.
माग चल नको गोळ्या, माग चल नको. दाब खाली जरा, दाब माग दाब, हात सोडून हात सोडून
झालं की तुम्ही अन्यायच करताय राव. बघा भाऊ हिसकून घेतात कसं बी.
हा.
आपले डोके ह्यांनीच घेऊन आलेत का?
वर नाही मारायचं, मान ओढत ओढत आत तुझ्यासारखं होय.
आली बघा आता मस्त मध्ये. लाईट नेमकी गेली होती. पोरांचं काय चाललंय, ह्याला काय म्हणते ती ह्याला? सपाटे. बर तुमचं झालं काय पोरांनो? भलतंच पहिलवान खतरनाक झालं ते बरं का. आणण्याचं कसं आमच्या टिकायचं काय नाही तो वैर.
टिकतंय टिकतंय नाही काय.
हा किती दिवस वर्ष लागतील आणण्या कुस्ती?
दोन तीन वर्ष लागतील की नीट व्हायला.
रोज यावं लागेल. हा शिव कुस्ती चांगला मारतोय बरं का.
मग काय
असं काय नाव आहे तुझं?
संभा.
सांबा. हा सांबा, सांबा व्हायरल झाला आहे चांगला. हा चॅनलवर मागच्या दोन चार दिवसात झालं कुस्त्यांचं. ती ह्याच्या हे हेच पद्धत होती आहे का नाही? हे ह्याला काय म्हणतात खाली पंच मॅट मधली, मातीतली नाही,
हो हो. हे हे मॅट आहे, मॅट. ही माती नाही, माती पलीकडे आहे.
मातीतली पलीकडे, पण ही मॅट मधली कुस्ती म्हणाय सिस्टीम.
त्यात इथं ह्या ह्याच्यावरती चित होण्याला काय अर्थ नाही, हे पॉईंटवर कुस्ती असते.
बरोबर, ही पॉइंटवर असत
हा, आणि चित चित जर करायचं असला तर किमान पाच सेकंद त्याला दोन्ही बावटं त्याचं टेकलं पाहिजे, दोन्ही खांदा टेकून त्याची कुस्ती झाली पाहिजे.
असं झाले का? उद्या येतो माया मुलाखत घेऊ आपण, जरा मला विचारायचंय थोडं. आणण्याला आमच्या जमल का?
जमन
हा जमल का?
जमन म्हणतो की अन्याय.
जमल म्हणतोय. हे असं करावं लागतं रोज. गामी तू कवा करायचा अवघडच आहे बाबा. आज नेमकं मास्टर नाही तर हनुमान पवार, तात्या पवार. हा काय इथं हे असं नियम वगैरे चिटकावले ते.
व्यायामशाळेत प्रवेश फी पाचशे रुपये राहील, तसेच दरमहा तीनशे रुपये. पहिली ते दहावी दहा तारखेपर्यंत, एक ते दहा तारखेपर्यंत जमा करावे लागते. व्यायामशाळेतील दोन्ही हॉलची स्वच्छता राखावी. बर, हे असं हाय विषय. तू कुठला आहे?
झगडे वस्ती.
झगडे. तू तू कुणाचा?
काशीनाथ झगडे.
काशीनाथ झगडे. बर, आणि तू?
निंबोडे.
निंबोडीहून आलाय का?
हा.
बर.
तुमचं राव
मी झगडे वस्तीवर राहतो.
झगडे वस्तीच राहतो.
तुमचं राव व्हिडिओ बघतात की आमच्या घरचे म्हणून हो.
होय, बघतात का? आता ह्या वेळेला मध्ये दिसताय तुम्ही बराबर. तू कुठला आहे? मी ओळखलं. बोरीहून आलाय का? बघा बोरी. तू इकडून झगडे वस्तीहून. आणि तू? कळस.
गोरे.
बोरी. कळस बोरीहून पोर आले तिथे. बघा, थांबा, तिकडे बी आहे मातीतलं धावतो जरा थोडं. मग काय म्हणतो, तू कधी जाणार घरी?
जायचं आता थोड्या वेळात घरी.
जायचं का थोड्या वेळ? बरं, उद्या त्याला घेऊन येतो.
बर बर, उद्याच्या घरी.
प्रवेश फी किती? पाचशे का? बर बर, उद्या येतो.
हा, तात्या येतील उद्याच्या.
तुम्हाला तालीम दावली हो, ही तालीम. इकडे झाले होय पोरांना कुस्त्या झाल्या. इकडे इगी ते अन्य इकडे गिंबल डंबल अन्य उचल रे. जिम आहे का?
जिम तिकडे वर.
वर आहे का? बर, ही माती फिती उचल बरं, तुला उचलते का बघ. कुठलं कुठलं उचलते गेला. किती किलोच आहे ती? पाच दहा दहा किलोच असेल.
हे दहा किलोच आहे.
किती किलोच आहे?
काय ते?
हा, आणि ती पडेल ही वीस किलो असेल.
दहाचा असेल हे पण. बारा.
बारा. बर, झालं आता सुट्टी झाली. हा, बर.
हो.
पाहिली का तालीम? ही एक तालीम, ही एक तालीम. चल उद्या येऊ आता.
तो काय म्हणला माहितीये का? ऐका, ते प्रत- अं, पत्रकारांनी त्याला काय विचारलं?
आता साडेसात वाजले ते. चला, काय झालंय, बघितली तालीम. आता जॉईनिंग करायला ती गुरु लागतेत ना शिकवणार, मास्टर म्हणायचं. ती आता उद्याच्याला चार्जिंग लाव बाया. आलो घरी आलो. अंधारात क्लिअर दिसतंय का? पुढं आल्यावर दिसल. काय झालं?
काय नाही म्हणलं, आला होय तालमीतनं.
आलो की.
आणि खेळला का अण्णा कुस्ती?
कुस्ती लगेच वही.
बघायचं तर.
बघून आलो की सगळं. आता जॉईनिंग करायची ना तिथं.
हा, पण एखादी लावायची एखाद्या पोराबरोबर.
कोणाबर लागते?
कारण
त्याला पोर चालली होती गुंडून, साडेपाचला चालू होती.
अरे देवा.
बरं आहे ना, साडेपाचला असू दे. आज काय अंड्याची भाजी जमती का?
आज काय जमा?
करेल ती रेश्मा. हा बघू.
कांदा रडावतो.
ग बस, किती डोळ्यावर चमकते. एकतर कांदा लय टिकत आहे.
बरं जा दे, नको रडू, गबस गप, नको रडू, गप गप बा.
हो.
गप.
बाबा.
गप नको रडू.
बाळ
काय झालं एवढं रडायला? इकडे बघ.
दो चमकते म्हण.
नको रडू, नको रडू म्हणा.
हा लाईट चमकती डोळ्यावर.
एवढं मग एवढं काय झालं
मम्मीला चष्मा लागलाय, अजून चष्मा वाढवता.
जा.
अण्णाला मग रोजच लावायचं संध्याकाळचं.
मी एक महिना जा नाही, मला मला जाऊ वाटलेलं, मी एक महिना जाणार आहे.
हो हो रोज रोज.
एक महिना नाही आता तू. अरे अण्णा,
हे मला पहिलवान थोडी बनवायची, मला ताकद वाढवायची.
असला कुस्ती करशील तू. बस का? बस का?
आज काय अंड्याची भाजी चालते का? अयो चाललाय त्यांचा स्वयंपाक. काय नाही रेश्मा एकदम ओके खटाखट मध्ये टाकाटक मध्ये. आणि त्या अन्याला घेतलाय तालमीत टाकायचा निर्णय ती योग्य आहे का चुकीचा आहे तुम्हीच सांगा कमेंट करून. असं त्या गरिबी अभ्यास करा नाही तिकडे कुस्त्या तरी खेळ जाऊ दे मरू दे. कुस्त्या म्हणजे कमीत कमी पैलवान तरी तपला ती. <laughs> आता काय सांगायचं, असू दे.